दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवारही जोमाने प्रचार करत असल्याचं दिसून येत आहे. प्रभाग 10मध्ये ड मधून श्रावण शरद शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यांची निशाणी स्कूटर आहे. प्रभागातील विविध मंदिरांच्या विकासासाठी, धार्मिक उपक्रमांसाठी तसेच सामाजिक कार्यासाठी श्रावण शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. साई भंडारा, भव्य महाशिवरात्र महोत्सव तसेच विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांच्या आयोजनात श्रावण शिंदे हे नेहमी सहभागी असतात. महाराष्ट्र शासनातर्फे बांधकाम मजूर आणि घरेलू कामगारांना लोकोपयोगी साहित्य देण्यात येतं. यातही श्रावण शिंदे यांनी सुमारे 18,000 मजूर आणि कामगारांना हे साहित्य देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कोरोना काळात देखील शिंदे यांनी प्रभागात जनतेला अन्नधान्य वाटप, मेडिसिन, औषधे, सॅनिटायझर वाटप केले आहे. पक्षाने जरी माझ्यावर अन्याय केला असला तरी न्याय करण्याची ताकद जनतेकडे आहे. म्हणूनच सर्वांनी मला आपले मौल्यवान मत देऊन प्रचंड बहुमतांनी विजयी करावे अशी विनंती त्यांनी केली आहे.
मी श्रावण भाऊसाहेब शिंदे, मी प्रभाग क्रमांक 10 ड मधनं अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहे. आज आमच्या प्रचाराचा पाचवा दिवस आहे. गेले 4 दिवसापासून आम्ही स्थानिक भागामध्ये प्रचार चालू आहे व आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. अनेक ठिकाणी आमचे ऑप्शन करून आम्हाला विजयी भव असं नागरिकांचं सांगणं आहे की तुम्ही नक्कीच विजयी होणार आणि त्याच अनुषंगाने नागरिकांच्या पाठिंब्यामुळे आम्ही आज उमेदवारी करत आहे व लवकरच आम्ही पुढचे पण आमचे जे प्रयत्न आहे ते करणार आहोत. गेल्या 5 वर्षापासून आम्ही कोरोना काळात पण आम्ही अनेक नागरिकांना किराणा किट्स, ऑक्सिजन बेड, या मास्क यासारखे अनेक उपक्रम आम्ही राबवले आहेत व जनतेची सेवा करण्याचा जेव्हा जेव्हा आम्हाला आहे ना वेळ भेटली त्या त्यावेळेस आम्ही जनतेची सेवा केलेली आहे व जनता नक्कीच आमच्या या कामाचा विचार करून आम्हाला या 2026च्या निवडणुकीमध्ये विजयी करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आम्ही निवडून आल्यानंतरून प्रभागातील ज्या ज्या प्रामुख्याने समस्या आहेत त्यात प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असतील, रस्त्यांची झालेली दुरावस्था असतील, ज्या विद्युत तारा असतील त्या अंडरग्राऊंड करणे, गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनची व्यवस्था करणे, यात जे काही कचरा कुंडा वगैरेंचा जो प्रॉब्लेम आहे प्रामुख्याने, त्याचं पण आम्ही ना शिस्तबद्ध प्रभाग करण्यावर जास्तीत जास्त भर देणार आहोत.
तर यावेळी नागरिकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
श्रावण भाऊंचे कामं खूप चांगले आहेत. त्यांनी मंदिरांचे कामं केले, परत भरपूर ठिकाणी त्यांनी किट वाटप केलेले करोना काळांमध्ये. तर शरद भाऊ चांगला विकास करतील आपल्या नगराचा, आम्हाला चांगली आशा आहे त्यांची. ते निवडूनच येतील आणि माझे मत ठाम आहे, मी स्कूटरलाच मत देणार आहे आणि सगळ्यांनी स्कूटरला मत द्या.
शरद भाऊ शिंदे खूप चांगली व्यक्ती, कोरोना काळात खूप साथ दिली ह्या माणसाने, न काही असताना, तर याच्या पुढं पण साथ देईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतोय.
खूपच सुधारणा होणार.
मग ते निवडून आल्यानंतर विकास करतील का?
100% विकास होईल निवडून आल्यावर.
एकंदरीतच सत्ताधाऱ्यांसोबतच अपक्ष उमेदवार देखील तयारीनिशी रिंगणात उतरले असल्याचं चित्र यावेळी दिसून येत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.